नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते पंधरा रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे तीस रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केट विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज शेवंती मार्केट विकलेली आहे. भाग्यश्री व्हाईट शेवंती तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केट विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केट विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी चार रुपये ते पाच रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाला मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. ॲस्टर बाजारभाव चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो. कलकत्ता झेंडू वीस रुपये ते तीस रुपये. पिवळा झेंडू दहा रुपये ते तीस रुपये. लाल झेंडू मोठा दहा रुपये ते तीस रुपये प्रति किलो. गुलाब गड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते बारा रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये. कार्नेशन एकशे चाळीस रुपये ते दोनशे वीस रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची ऐंशी रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच. पिंक डीजी पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच. कामिनी दहा रुपये ते तेरा रुपये प्रतिबंच.
बोर्डेस गुलाब तुकडा तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल शंभर रुपये ते एकशे साठ रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे. <coughs> सोनचाफा बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. बाजारभावाविषयी तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जिप्सोफिला एकशे पन्नास रुपये ते दोनशे सत्तर रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल दहा रुपये ते सोळा रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची पुणे गुलटेकडी मार्केट विकलेली आहे. स्टॅटस बंच दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज व्हाईट स्टॅटस मार्केट विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केट विकलेली आहे. पौर्णिमा येलो शेवंती पिवळी चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज पौर्णिमा शेवंती मार्केट विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे ऐंशी रुपये ते दोनशे चाळीस रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केट विकलेली आहे. कागडा बाजारभाव वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केट विकलेला आहे. धन्यवाद.